चला नमस्कार. तर आमच्या घरी आता कोण नवीन पाहुणे आले बघा, लय लांबचे आले बघा, हैदराबादवरून आणलं ह्यांना आम्ही.
नाही, सोलापूरचे नाही.
सोलापूरचे आहे ते, सोलापूरचे आहे बघा, मला माहीत नव्हतं. तर चला
चला राधाताईचं आपल्या घरी आगमन झालं या.
आगमन झालेलं आहे.
हलगी नाही लावली.
हलग्या आता अचानक झाल्यामुळे हलगीचं काय नियोजन झालं नाही बरं का.
हलगी तर
हलग्या आता पुढच्या वेळेस आता डीजे डीजेच लावतो आता मागच्या वेळेस, पुढच्या वेळेस.
घराला पाय लागले घराला.
घराला पाय लागलं का पाय घराला लागलं, घराला पाय लागलं का पाय घराला लागलं सांगा.
आमच्या घराला पाय लागलं. नाही तू तर एक पिपाणी तरी आणा. आणू काय जाऊ?
मग येताना कोळेगाव मधून आणले असता नाही पप्पे.
ताटण चमचा आण रे.
<laughs> हा, लय मोठी पाहुणे आले ते लय लांबनं.
वाज बघा. तर चला आता.
आमचं गरीबाचं घर जरा बघा थोडस.
हा चला चला. आम्ही पण गरीबच आहे.
स्वागत आहे, स्वागत आहे, स्वागत आहे.
बघा.
बघा आई आमची पोरगीने स्वागत केलं वाटा. राम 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 पाहुणं. तर चला पाहुण्या थोडंसं स्वागत करूया. बरं तर चला आता जरा फ्रेश होऊन घेऊया, चहा पाणी काय जेवण काय बघूया.
हा ए, त्या पाण्याला गोरी, पाण्याला गोरी होईल का?
पाणी अहो पाणी एक नंबर आहे इथलं, काय अडचण नाही.
गोरी होईल ना?
बघूया आता बघूया,
मग गोरी झाल्यावर परत नवरा ओळखेल का घरी गेल्यावर?
आता काय माहित नाही पुढचं.
चला एकदाशी राधाताई घरी आले.
राधाताईला आणलेले दिवशी तिकडून यायचं यायचं म्हणत होते, पण आज त्याचा मुहूर्त लागला. ते पण आम्ही कार्यक्रमाला गेलो म्हणून ते मुहूर्त लागलाय.
लागला लागला.
काय योगा योग झाला, योगा योग.
मग काय तर कशाच्या तर योगायोगाने आले की पण आपल्या घरी.
नाही तर त्यांना तर काय ते त्या मार्गे जात होते पंढरपूर कुठे जेऊर तिकडं इकडं.
हा
आता सहजासहजी गाडी तिकडं तिकडं भेट झाली म्हणून आणलंय घरी. तर बघूया चहा पाणी जेवण काय होतंय त्यांच्या इच्छेनं.
तर चला. हा चला ठेवू का मग मी चहा ठेवते आता.
ते म्हणलं तर हा बरं बरं ठेवू का नाही अजून लय अजून काय हा दुधाची पिशवी आणायची, चहा करायचा, आपल्यात काय मसरं बिसरं काय नाही ती.
या जाऊ दुधाई पिशवी घेऊन. हा नाही आपल्याला दुकानात दूध आणायचं.
हा दुकानात आपल्याला एकाचं दूध आणावं लागतंय आणि करायला लागतंय.
हा
हा तर चला राधाताई आमच्या घरी आले ते आज. तुम्ही सुद्धा आजच्यात पडताल मित्रांनो, कुठनं कसा यांचा आला, कुठं आल्या, कधी आल्या, कशा आल्या. पण एका कार्यक्रमाला आम्ही निले दादा तिकडे गेल्यामुळं आमची आणि त्यांची भेट झाली आणि त्यांना पण योगायोग आला की इकडून जायचं आहे उद्याच्याला, म्हणून आम्ही आपल्या इकडून घेऊन आलोय त्यांना. कसं वाटतंय आमचं घर आहे का?
घरापेक्षा माणसाचं मन मोठं असावं लागतं.
असं आहे काय? बर बर बर, हे आपल्याला आवडलं
माणसाचं मोठं झोपडी असो नाही तर छपार असो नाही तर ताजमहल असो नाही तर बंगला असो, तिकडे काय काचचा बंगला असो, त्याच्यामधल्या माणसाला माणुसकी असली की मग तरच ती मोठ्या स्वर्गापेक्षा कमी नाही.
तरच किंमत आहे त्याला. बस बस हेच आपल्याला आवडलं बस, बाकी काय नको आहे.
बरोबर आहे का नाही? बरोबर आहे. नशीब तुमच्या भिंती तर आहेत.
माणसं माणसापाशी आली पाहिजे ती.
मला तर का नाही इकडून बघितलं की तिकडलं दिसायचं. असल्या छपरात दिवस काढला तर पावसाळ्यात भटी भटीवर कसं होतं, पाणी जर आलं ना, चारी खणली ना, त्याच्या भटीच्या भिताळात घरात पाणी यायचं.
आम्ही पण काढल्यात, आम्ही पण आमचं होतं,
आणि शेवटी कसं हालात दिवस काढलेलं चांगलं होत असतं.
तरच चांगलं होतं.
जा- म्हणजे थोडंफार तर
आमचं पण असं छपार होतं सगळं. हे आपलं असंच उभं आहे अजून, आहे असं साधं सिंपल अजून.
अहो हे साधं, उद्या पोराचं लग्न उद्या पोराचं लग्न झालं का नाही, ह्याचाच बंगला कधी होईल तुम्हाला माहित पडायचं.
हाय पोराचं आहे ते आहे नशिबात आहे, बघूया पुढं आता तुम्ही म्हणताय म्हणल्यावर.
जे नशिबात असतं ना ते भेटतच, ते कुठं जात नाही. फक्त मन साफ असलं पाहिजे आणि माणुसकी असली पाहिजे.
माणसा पाहिजे, माणूस की पाहिजे.
आता मी हा बघा, आपला योग आला, मी तुमच्यापाशी आले, तुम्ही चहा पाणी दिला.
आपली ओळख पण झाली नसती अशी काय असतं तर कुठे योगा योग आला म्हणून आपला
नसतंच नसतं.
नमस्कार, मी सापडण्याची शेजारी राहते.
सापडण्याची. हा ह्यांना तर ओळखतच असाल.
हे आमच्या शेजारी राहतात.
हा, वासावर असते त्या सारख्या.
आता मगाशी सांगितलं व्हिडिओ मध्ये आलं.
काय वास खाया मिळतंय का कुठं वासाव
वासावर असते मी सारखी.
खायला
कुठं भेटते का, कुठं भेटते का खायला सारखं सारखं
ते हा. तर चला आता चहा पाण्याचा कार्यक्रम चालू आहे.
चालू आहे. अहो मला पण दाखवा, मी हाय.
हाय हाय बायको हाय.
कोण तू? हायच कोण तू?
हायच कोण तू, हायच कोण या गावची तू?
माणसाच्या माणसानं जर ठरवलं का नाही, डोंगराच्या पलीकडला अलीकडे कधी पण येतो.
येतंय तेवढा आहे, तेवढा आहे, लांब जातोय तेवढा आहे.
आणि ठरवला तर जवळच सुद्धा लांब जातो. नको आता पुरणपोळ्या खाल्लेल्या आहेत त्या. द्यायचं बिस्किट तुला?
हे दीदीला बिस्किट द्या की, दीदीला बिस्किट द्या.
आहे पण द्यायचं
अरे मग बिस्किटच आहे किती, त्याला काय तेव्हा.
नाही ना, छान लागतं. ए त्यांना दोघांना तुम्हाला चहा तिला तुला
नाही नाही.
तुम्ही कधी येता आमच्या घरी?
आता योगा योग येणारच आहे थोड्या दिवसात.
काढायचा योगा योगा का जागीरदाराकडे सारी गाव जात.
सगळा घोटाळा झाला. बरं आता फिरसे आता एकदा. ए, तिकडचा दरवाजा लाव, तिकडे दरवाजा लाव. तर राधाताई आले ते आता राधाताई आपले ते आले डायलॉग आहे, त्यांना व्हिडिओ चालू केला माहित नव्हता. तर आता एक डायलॉग मारते बघा पहिला जुना
Hi everybody, how are you, how do you do? I am fine everybody. Everybody हा का दुधाचा चहा या एकदम कना झणझणीत आणि चणचणीत प्यायला.
झालाय का?
आलं टाकून, आलं टाकून.
अद्रक टाकूनच आहे.
हा अद्रक टाकून साखर चहापत्ती टाकली. आमच्यात साखर चहापत्ती टाकते, त्यांना काय टाकलं कुणास ठाऊक.
आणि पहिली सुद्धा शाळा झाली नाही यांची ताईची. आणि काय ते प्राध्यापक सुद्धा असा चक्कर येऊन पडला असलं इंग्लिश आहे जबरदस्त.
हा बाहेर बाहेर देशात ना माझी इंग्लिश का नाही मागवायला लागला ते, पण मी म्हणलं अजिबात नाही, हा तसलं नाही, आपण डॉलर मध्ये विकत नाही म्हणलं काय.
मी पुस्तक काढणार नाही असलं. <laughs> कसं आहे डेंजर. प्राध्यापक सुद्धा मोठ्या कॉलेजचा याडा होईल ती, त्याला कळणार नाही काय म्हणले ते.
एका शाळेमध्ये गेली होती, माझं हे ऐकून का नाही त्या सरांना का नाही ती झोपला होता बिचारा, ते अजूनपर्यंत उठलाच नाही. त्याच्यामुळे माझं लगीन होऊन तीन लेकरं झाली.
<laughs> सलाईनवरच
ते काय माहिती झोपला होता का काय झालं होतं मला माहित नाही, पण माझ्या हिशोबाने त्याला माझा अभ्यास बघून झोपला होता.
झोपला म्हणला असेल आपलं पुस्तकच फिकी आहे ते म्हणणार या शाळेच्या पुढे. कसली डेंजर शाळा आहे, पहिली सुद्धा नाही.
काय पण म्हणा, राधाताईचा डायलॉग म्हणजे
म्हणजे अजून उठलाच नाही, हाय का नाही का शाळा सोडून गेला तीच माहित नाही.
गेला माहित नाही.
एक नंबर डायलॉग आहे राधाताईचा.
हा एक नंबर.
आणि इंग्लिश कशी सुपरच आहे बघा.
एकदम फॅन्टास्टिक.
हा फॅन्टॅस्टिक आहे, जबरदस्त अशी.
फॅन्टास्टिक. नाही नाही, म्हण का तू एकदा राधाताईचा डायलॉग.
हा
हाय
हाय हावऱ्या हावऱ्या नो याच्या प्यायला असं.
हा म्हणा.
हाय एव्हरीबडी. नाही नाही, एव्हरीबडी नाही, हॅबरी हॅबरी.
<laughs> एवढी मोठी नाही बारकी नाही.
Hi everybody. हा How do you do?
नाही नाही ते कोणाचंही काम नाही. <laughs> Happy birthday म्हणायचं
Happy birthday.
ते आपल्याला जमणारच नाही.
जमणार नाही तुम्हाला, कधीच येणार नाही.
नाही नाही, ते तुमच्या तोंडून चांगलं वाटतंय.
हा ते कोणाचंही काम नाही, नसतंय.
दुसऱ्याला जळत नसतंय.
मग नाही नाही मी काय म्हणते माहिती का, मी एव्हरीबडी म्हणते ना, पण ते खरं खरं काय म्हणते त्याला
ते चांगलं वाटतंय.
एव्हरीबडी.
हेवरी
एव्हरीबडी.
<laughs>
नाही नाही, ते तुमच्या तोंडून एव्हरीबडी छान वाटतं.
एव्हरीबडी नाही.
हा, तेच चांगलं वाटतंय.
हाय का नाही?
अहो ते ती एव्हरीबडी म्हणायची येत नाही हो मला, म्हणून मी
हिचा एक डायलॉग फेमस झाला तसा, ह्याचा एक हिचा एक फेमस झाला, एक डायलॉग लय फेमस
करून आणली काय माहिती.
हा, त्यावेळेचा.
झालता, काळा कुट कर घरी इच्छा करून आणते तुला असला.
काय काय डायलॉग फेमस आहे ते असे, तसे तुमचे डायलॉग ही फेमस आहे ते.
हा
हाय एव्हरीबडी.
हा, हाय एव्हरीबडी.
आणि ती काय हा, पहिल्यांदा ती माझ्याचा नाही का तुम्ही
थांबा, आता एक दुसरा एक डायलॉग.
ए बंद कर फोन.
ए, बंद ही बघा आमचा.
तर बघा, अजून एक राधाचा एक ड- जुना डायलॉग आहे, कुठला माहिती आहे? टिकटॉकचा, जबरदस्त असा म्हणा.
कुठला?
हॅलो सोने.
चला, अजून एक राधाचा एक डायलॉग आहे टिकटॉकचा जबरदस्त असा. तर काय जरा हा कोणचा राधा ताई?
तुम्ही राधा राधा ताई असं नीट म्हणा. हा, तुला काय ऐकू आलं?
मग काय म्हणलो मी? <laughs> बस.
असं काहीतरी वेगळंच.
बर म्हणू दे. हा
हा, चला आता एकदा.
तर हाय एव्हरीबडी एव्हरीबडी, माझा टिकटॉकचा एक फेमस डायलॉग तुम्हाला सांगते. काय होता तो डायलॉग? तर आमचं का नाही मांगूर मासा गेला गुजरातला आणि ही एक चिलापी आणि एक चिलापी घरीच आहे बघा. आणि बारका पापलेट मासा का ना शाळेतच गेला नाही तर तिसरीला गेलाय.
कसं वाटलं बघितलं का?
हा, एन्जॉय.
एन्जॉय एन्जॉय. तर चला, तर आता चहा पाणी झालंय. राधाताई जेवाय थांबते का नाही?
नाही नाही, आता डोसकं दुखतंय माझं.
का मग आता काय खाताय का नाही काय मग?
राधाताई पुढच्या घरी जेवायला.
पुढच्या घरी आला हे असलं कसलं पुढच्या घरी म्हणजे?
या गाडीच्या पाणी झाले,
हा,
वाढ वाढ हे द्या वाढ.
वाड ग माय. आता मग तिकडून शिळा आणलेल्या, मग आपल्याला पोळ्या आणाय पाहिजे होत्या तिथल्या दोन.
एवढ्या पुढच्या घरी जा. शिळा बी नाही राहिला आता.
नको बाय आम्हाला,
नाही, खाऊन खाऊन आलोय, भरपूर
आलाय.
नको बाय,
खाल्लं.
बरं बरं, आता चहा पाण्यावरच त्यांचं स- म्हणजे ते आता पुढं चालले ते, त्यामुळे आता
नको बाय.
निरोप समारोप झालेला
घरी
निमारचा निरोप झालेला आहे.
आहे.
गेल्यावर बी खाईल का नाही सांगता येत नाही.
जेवायचं थोडं थोडं खरं.
नाही जेवायचं नाही आता, जेवण निघलीत सगळी.
नाही, आता ह्यांना जाताना गोळी घ्यायला लावणार, गोळी बिळी खाणार.
गोळी घ्या आणि डोकंही कमी येईल.
निवांत जेवण करून
तर आता आम्ही तुमच्याकडे मारतो, तुम्ही आता निवांत चक्कर मारा.
गोळी खाऊ.
खाऊन झोपणार परत नंतर ए बरे.
हम्म.
कधी परत
परत
चला, ह्यांना पण जायला जरा पुढं उशीर होतो. बरं चला, झालंय आता तयारी ह्यांची निघायची, आता गडबड करायला लागले ते राधा ताय.
चला, झालं असलं तर म्हणून काय थोडा चार्जिंगला लावा म्हणलं.
हां, चार्जिंगला लावा फोन.
मस्त गप्पा मार वाटतंय, बस वाटतंय.
गप्पा वाटतंय पण तसा वेळ पण नाही.
आणि आ- हे असं काय
पाठव बसा.
पाटाव बसा, पाटाव बसा राधा ताय.
बसा या पाटावर. बसा.
आले आलेच असतंय होय.
मग आले मग काय गेल्यावर करायचं का मागणं?
असू द्या, आले आले.
का आम्ही घेऊन येऊ तिकडून?
बसा बसा. परत कोण येत नसतं या.
नाही नाही म्हणते
योगा योगा आलाय म्हणून आज अं,
मग काय तर एकदा ना गेलं की गेलं, परत काय आवड.
कार्यक्रम हे असलं.
हा
म्हणजे हे बळच घरी घेऊन यायचंय आणि
नाही नाही, बळ नाही, बळच नाही.
माकड म्हणली म्हणा. माकडामध्ये सकाळ बंट्याला.
तेवढंच माणसाचं समाधान होतं.
मग काय,
आलं गेलं तर तेवढंच.
आमची गरिबीची आहे काय गरिबीत ना.
गरिबीतनं आपलं चाललेलं असते हळूहळू. तुम्ही पण आला आमच्या घरी म्हणल्यावर.
किती मोठं बसलंय.
काय म्हणला होतं मी ओटी भरताना?
काय नाही कुठे भरत, काय असं असं असतं नुसतं.
काय नुसतं म्हणायचं.
पाया पडू द्या.
तुम्ही पडताय, तुम्ही पडताय,
मी पडू का? काय
तुम्ही असं का मोठं कोण आहे बारकं?
कोण पडतंय काय मला माहित नाही.
ह्याला नातवंड पावले ती या.
ते नाटंड असले म्हणून काय ती मोठी झाली, ते जाड फक्त झाली एवढंच.
असं नाही जरा मोठं आम्ही.
आता बघा हे पाय पाया पडण्याचा कार्यक्रम ह्यांचा.
दोघी बी सारखंच आहे म्हणा तसं.
हम्म हम्म
नाही रस्त्या बरं ना असं
जरा तुमच्या पडू द्या.
हे आमची आई आहे बघा.
आता आमचे पण आहे.
हा चालते चालते, ओके.
तुमच्या पडू का?
नको नको.
नाही नाही काय नाही.
एक ही दिक्क्यारी
हाय की, हाय
काय म्हणता
तो का हे आला, तो हे आले सापडण्याची माणसं आली बघा आत्ता.
सापडणे
आता आले ते.
सगळा कार्यक्रम हळदी कुंकात झाले हो का राहिला अजून?
नाही हो, हो द्या म्हणलं तुमचं, हो द्या म्हणलं.
हम्म
माझं जरा इम्पॉर्टंट डेट चालू होत.
इम्पॉर्टंट टेंट <laughs> इम्पॉर्टंट.
माझं असंच आहे बघा, मला येत नाही इंग्लिश.
हां हम्म राधाताई प्राचार्याला मागं सारखे ते माहित आहे. <laughs> पहिले ओ आता कशाला असलं पाया पडायचं, थांबा.
असं असतंय काय? आता मला जावं येवाय पावलं असतं तर म्हणलं असतं तुम्हाला पाया पाया पडा माझ्या.
यशवांगी
<laughs> नाही नाही.
या की.
ये यशवांगी की ये की ये की अगं, ये की
काय होतंय?
<laughs> हळदी कुंकाचा कार्यक्रम असतोय.
ये.
काय होतंय?
होतंय काय मला सांगा तुमचं.
हम्म
बघा हे पिशवीत टाका ते.
हा. मस्त. अगं असू दे की, दिसू दे.
हम्म चला ह्यांचं झालं आता बायकांचं हळदी कुंकाचं पाया पडणी सगळं झालेलं आहे आता. तर आता राधाताई निघाले ते.
आता येणार
निघाली आता तुम्ही यायचंय बरं का.
हा येणार येणार येणार
जाग्यापासून मी काय म्हणते, तुम्ही यायचंय, तुम्ही ठर
येणार की
येणार येणार
तुमचं ठरलंय येणार आहे म्हणून.
नाही नाही येणार येणार.
नाही, त्याच्या आधीच आमचं ठरलंय, पण त्याला योग येणारच आहे थोड्या
हा
तर आमचं छोटस घर कसं वाटलं
दिवसात, थोड्या दिवसात.
आपण चांगलेच चांगलं जरा
तुम्हाला?
<laughs> हा ते काय होणारच
इकडे जाऊन गावरान कोंबडी खाऊया.
हा परत तिकडे जाऊया आपण मस्त
आहे. हा मुक्कामाला येणार आहे आम्ही.
हा बघा कसं असतं, हे आम्हाला आल्यापासून दोनदा म्हणलं माझं घर कसं वाटतंय. मी काय म्हणले माहितीये का, मोठा ताजमहल असला ना तरी त्याच्यामधली माणसं चांगली पाहिजेत, आणि छपार जरी असला ना त्याच्यामधली पण माणसं, माणसाचं मन मोठं पाहिजे असतंय.
माणसं त्यातली माणसं पाहिजे ती चांगली. हा चांगली पाहिजे, मोठं पाहिजे. हो ओके ओके.
ते काय घेऊन चालली बघा.
आव हे निघाली, हे घेऊन
अरे अरे ना कपाळ काय उचललं घरातलं?
हे ना उचललं काय तर घरातलं आपलं.
गपचूप
चांदीचं ताट,
चांदीच ताट उचललं.
चांदीचं ताट,
आता आता जर्मनचं निघायचं काय खरं नाही बघा.
आता काय कर,
चांदीचं ताट चालवलं.
चांदीच ताट आमचं गेलं बाबा, ते पत्र्याचं आहे.
अरे जर्मनचं निघालं की बरं.
ए, आता ह्या दीदीला परत आल्यावर हा?
हा.
तर
आता काय अचानक सगळं घडलंय.
तर चला उशीर
तर बरं चला,
असं एकमेकांना हसवायला लागतं माणूस.
झालाय,
लागतंय तेव्हा मन मोकळं होतंय, खुश होतं.
आम्ही चाललो आता आमच्या गावात, तुम्ही तुमच्या गावात राहावा.
गावा गावा चला.
नीती राधाताईला माझ्या जेवा बिवण कर, नाही तर बसवची नाही का खोलीत.
होय अगं, दिसतीस
होय अगं, नाही तर नाही तर राहू दे माझ्या इथं.
हा, लय शहाणी दिसती हो, मी आणलंय राधाताईला.
बर बर चालतंय चालतंय, असू द्या, चला.
मला ते नरड्या बसेल का? तिथनं आणलंय का?
म्हणलं मला गाडीत बसवलंय हाताला धरून.
मी कशाला आणले घालून गाडीत? हा ग चांबरी.
बरं न्या जा, न्या जा. राधा ताईला माझं जेवण बिवण घाल, खायला जेवण पोट भरून.
हो. नाही दे की तिथलं बांधून.
तिथे तिथे.
न्या जा, न्या जा, खरंच घ्या. नको बाबा.
बर चला, असू द्या,
चला.
चला, हसी मजाक झाली.
झालेलं आहे आता. तेवढेच आपलं हसून खेळून आपलं राहिलेलं चांगलं असतं.
नवरा सुद्धा माझा म्हणन की जाताना चाळीस किलोची गेली, येताना पन्नास किलोची होऊन आले.
हो ना, आली आली बहिणीकडे बहिणीकडे राहून राहून.
बहिणीकड बहिणीकड राहू राहू.
मग काय तर
बरं चला, छान वाटलं, मस्त वाटलं.
बरं चाटलं म्हटलं तर चला आता.
जाऊ का आता, जाताना कुठं तर डोक्याची गोळी घेतो.
हा, घ्या घ्या घ्या.
लय कालवा झाला सोनच झालं.
डोक्याचं वाऱ्यानं प्रवासानं त्रास होतोय, तर चला.
वालवा झाला. जा राधा ताईला गोळी.
बरं चला. हो,
चला.
हा
दवाखान्यात नेती.
काय
मला काय म्हणती?
काय म्हणते?
चला, निघाली बघा आता हो काही.
आमचं सिक्रेट आहे, तुझी मध्ये मध्ये बरेच
या बर का, घ्या काळजी,
हो हो, येणार येणार.
येणार येणार.
आम्ही पण काळजी घेतो.
बर बर बर.
काळजी घ्या.
पंच्याहत्तर टक्के देणार.
नीट दे ग माझ्या राधा ताईला.
आता काय करावं?
चला,
हा, टाटा.
टाटा.
Bye bye.
चला बघा, राधाताई गेले आता आणि वेळात वेळ काढून आमच्याकडे आल्या, काढून आल्या. लय भारी वाटलं बघा, राधाताई घरी आले ते.
हा, वेळात वेळ काढून आले, आणलं आणि तुम्हाला बरं वाटलं. आता ते पण आम्हाला या म्हणले, तसं कधी योग येतोय ते बघूया आपण. तर चला.
जाऊया आपण आपण हा.
हम्म जाऊया जाऊया.
मी पण येणार बाबा.
पण अं, राधाताई आली, खरंच भारी वाटलं बरं का घरी आल्यावर.
हम्म हम्म तेच की.
तर चला आता राधाताई गेले आता.
चला,
चला, मस्त असं फ्रेश होऊया.
फ्रेश होऊया. Bye bye, tata.
Bye bye. आमचा व्हिडिओ आत्ताच इथं टॉप करणार आहे आम्ही आता.